आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली जत तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजना आणि विस्तारित म्हैसाळ योजना संबंधित बैठक आयोजित करण्यात आली होती. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली जत तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजना आणि विस्तारित म्हैसाळ योजना संबंधित सर्व विभागांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सध्या सुरू असलेल्या म्हैसाळ योजनेच्या पाणी वितरणावर चर्चा करण्यात आली. तालुक्यातील कार्यक्षेत्रातील सर्व गावातील शेती ओलिताखाली आली पाहिजे, तसेच सर्व गावांना पाणी मिळण्यासाठीचे नियोजन करून नियोजनाप्रमाणे शेवटच्या गावापर्यंत ते हेडकडे पाणी मिळण्यासाठी नियोजन केले जावे. तसेच येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये टंचाई स्थिती मोठ्या प्रमाणात जाणवू शकते, त्याकरिता टंचाईच्या अनुषंगाने आवश्यक ते तलाव आताच भरून घेण्याबाबत आदेश दिले. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीस म्हैसाळ योजनेचे अधीक्षक अभियंता सांगली पाटबंधारे मंडळ, कार्यकारी अभियंता ताकारी म्हैसाळ उपसा सिंचन व्यवस्थापक विभाग, कार्यकारी अधिकारी म्हैसाळ पंपगृह विभाग क्रमांक दोन सांगली, कार्यकारी अभियंता सांगली पाटबंधारे मंडळ, जिल्हा जलसंधारण अधिकारी मृद व जलसंधारण अधिकारी जिल्हा परिषद सांगली, जिल्हा जलसंधारण आणि उपवन संरक्षक कुपवाड वन विभाग सांगली यांची अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.